सन्माननीय पत्रकार मित्र, आज बेस्ट उपक्रमामध्ये मी बेस्टच्या चेअरमन साहेबांना, चेअरमन जनरल मॅनेजर साहेबांना समर्थ बेस्ट कामगार सेनेच्या वतीने त्यांना सोबत घेऊन भेटायला आलेलो आहे. त्यांना भेटल्यानंतर या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्ही कामगारांच्या प्रश्नाबद्दल चर्चा केली. ही चर्चा करत असताना मी त्यांना सांगितलं, बेस्ट ही मुंबईकरांची ओळख आहे, ती राहिली पाहिजे, टिकली पाहिजे, चांगली सेवाही द्यायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने कामगारांचे काही जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवावे आणि जे प्रश्न आहेत ते घेऊन मी आलेलो आहे. निवेदन तुम्हाला यापूर्वी दिलेले आहे. पाच प्रश्न आम्ही साहेबांना दिलेले होते आणि त्या पाचही प्रश्नावर चर्चा झाली. मी आपल्याला सांगेन, <clears throat> union जरी असली तर युनियन संस्था म्हणजे बीएसटी टिकली तर युनियन टिकणार राहणार. आणि मग आज बीएसटीच्या जनरल मॅनेजर साहेबांना भेटल्यानंतर बीएसटीची आर्थिक परिस्थिती जी आहे ती पाहिल्यानंतर बीएसटी पूर्वीची आणि आत्ताची फार फरक आहे. डबघाईला आलेली बीएसटी आज आहे आर्थिकदृष्ट्या. त्यात ना जी एम साहेबांचा काही हे आहे म्हणजे रोल आहे, त्याचं कारण आहे. परिस्थितीमुळे अनेक गोष्टी ज्या घडल्या बीएसटी प्रमाणे, त्यामुळे बीएसटीला फार मोठ्या रकमेची मदतीची गरज आहे. आज जवळजवळ आठ हजार बसेस पाहिजेत बीएसटीला. बीएसटीकडे साडेसातशे बसेस आहेत आणि अनेक रेंटवर घेतात पाचशे, जवळपास अकराशे बाराशे आहेत. या वर्षाच्या बजेटनी साहेबांनी तीनशे साडेसातशे कोटीची तरतूद केली आहे ना तुम्ही, तीनशे बसेस, तरी पण पंधराशेच्या आत हव्या किती, आठ हजार. हा शॉर्टफॉल आहे. तसंच कामगारांचे प्रश्न आहेत, निवृत्ती वेत वेतन त्याची रक्कम दिली जा गेलेली नाहीये. त्यानंतर कोविडमध्ये जे काही कामगारांना भत्ता द्यायचा होता तोही अठ्ठ्याहत्तर कोटी आहे. असे अनेक चार पाच प्रश्न आहेत, सगळे आर्थिक आहेत. मग जी एम साहेबांशी चर्चा करून मला कळलं की हा प्रश्न जी एम साहेबांच्या आवाक्याच्या बाहेर आहे ना महानगरपालिका याच्यात गेली, महानगरपालिकेकडे ते स्वतः गेले आणि ए आणि सी बजेट एकत्र व्हावं अशी मागणी झाली, पण त्याच्यावर निर्णय झाला नाही, कुठलाही प्रश्न सुटलेला नाहीये.
मी साहेबांना विनंती केली आणि आमच्या युनियनच्या पुढाऱ्यांना, आपण हे सगळे प्रश्न घेऊन राज्य शासनाकडे जाऊया. राज्य सरकारने जर मदत केली तर बीएसटी राहणार आहे मुंबईत, अन्यथा कठीण आहे. मी बीएसटी तीन वर्ष चेअरमन होतो, मला बीएसटी माहिती आहे. राज्य सरकार, मी मुख्यमंत्री राहिलोय, मंत्री राहिलोय, त्यामुळे राज्य सरकारची कायदे, नियम आणि कन्व्हेन्शन म्हणजे प्रथा याही मला माहिती आहेत. त्यामुळे मी त्यांना विनंती केली साहेबांना की आपण ते मी म्हणजे मी म्हणजे युनियनच्या वतीने आणि खासदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही म्युनिसिपल कमिशनर जे असतील ते आणि अर्थमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची एक बैठक व्हावी आणि हे प्रश्न सगळे सुटावेत आणि बीएसटी अतिशय दर्जेदाररित्या मुंबईकरांना वाहतूक व्यवस्था द्यावी अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी राज्य सरकारने मदत करावी. म्हणून आम्ही येणाऱ्या दहा दिवसात, मुख्यमंत्र्यांनी वेळ लवकर दिला तरी चालेल, पण दहा दिवसाच्या आत यावर काहीतरी मार्ग राज्य सरकारने सुचवावा, मदत द्यावी, तरच बीएसटीचं हिताचं म्हणजे बीएसटी राहणार आहे, टिकणार आहे, अन्यथा बीएसटीची परिस्थिती चांगली नाही. आठ हजार कुठे आणि साडेसातशे कुठे बसेस यावरून आपण ओळखा. आणि त्यामुळे हे काय कुठलंही युनियनबाजी करण्यासाठी मी आलो नाही. बीएसटी आणि मुंबईची जनता, बीएसटीचा कामगार आणि मुंबईची जनता यांच्यामध्ये कोणीतरी सांगता हे समन्वय घडवून आणणं याच हेतूने मी आज आलो. समजून घेतलं बीएसटीला, कामगारांची बाजू समजली, समजून घेतली आहे आणि ती घेऊन मी आल्यानंतर माझ्या मताशी जी एम साहेब सहमत आहे की नाही हे तुम्ही विचारा, पण मला वाटतं हा एकमेव मार्ग आहे की राज्य सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारनी भरीव मदत एकदा करून नाही चालेल, सोर्स ऑफ इन्कम भविष्यासाठी पण कायमस्वरूपी निर्माण व्हायला पाहिजे. पूर्वी सप्लायची मदत होती, खाजगीकरणातून सप्लाय गेला आणि हँडिकॅप बीएसटी झालेली आहे. जबाबदार काही शासनाच्या निर्णयामुळे बीएसटीची परिस्थिती आहे, त्यामुळे शासनाने हे वाचवावं असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे तुम्ही जरी बातमी घ्यायला आलात तर तुम्ही पण मुंबईकर आहात, मुंबईच्या हिताची बातमी द्यावी, याच्यातून चांगलं आम्ही निष्पन्न करू असं मला वाटतं. आता तुम्ही जी एम साहेबांना काय विचारायचं तर विचारू शकता. आम्ही लवकरच शासनाकडे गेल्यावर तुम्हाला हवी तशी बातमी मी देईन, हे आश्वासन आहे.
दादा, अ, आणखीन एक कर्मचाऱ्यांशी ज्यावेळेस आम्ही बातचीत करतो त्यावेळेस त्यांच्या पदोन्नतीचा एक मुद्दा प्रामुख्याने समोर येतो. तीस तीस वर्ष झाला आम्ही एका पदावर आहोत, आमचा काय दोष आहे, असा देखील सवाल उपस्थित होतो.
आपलं म्हणणं आणि कामगारांना रास्त आहे. एक तुम्हाला मी पहिल्यांदाच वास्तव सांगितलं काय बीएसटी. मी आता माझ्याकडे काय पैसे नाही, खाली आला मी रस्त्याने चाललो, भिकारी आला, साहेब खाने को देऊ, तर माझ्याच खिशात काय नाही, मी त्याला काय देणार? हा जीएसटीची ती सेम परिस्थिती आहे. कामगार निवृत्ती वेतन नाही दिलंय, कोरोनामध्ये अठ्ठ्याहत्तर कोटी फक्त नाही दिले. याचाच अर्थ असं नाही की टीकेला काय बघा बीएसटी देत नाही. हे बीएसटीकडे येणारे पैसे वाहतूक करतात त्यांच्याकडूनच येतात ना, ते पुरेसे नाही येत ना. आणि जगात कुठला ट्रान्सपोर्ट सरकारच्या मतीशिवाय प्रॉफिटमध्ये नाही आहे, लॉसच आहे ट्रान्सपोर्ट वाहतूक व्यवस्था, आणि त्याला हे अपवाद नाहीये. मी सांगतो लवकर ही परिस्थिती आम्ही निर्माण करू. पूर्ववत बीएसटी, पूर्वी जशी बीएसटी होती तशी आम्ही निर्माण करू. तुम्ही पत्रकारांनी ह्या सगळ्याला पोषक वातावरण जनमानसात सरकारमध्ये पण मत जाईल अशी अतिशय चांगल्या भाषेतली बातमी पोचवा सगळीकडे, विनंती.
साहेब, अं, सर्वसामान्यांना एकच प्रश्न पडतो, मुंबईची गर्दी वाढते, बीएसटीची मागणी आहे. आपण बघितलं बीएसटी फुल असतात, कधीच आपण बघत नाही कमी आहे किंवा चालले असतात. अशा वेळेसही बीएसटी कावर लॉसमध्ये हा प्रश्न कोणालाही पडतो, फक्त एक्सप्लेन करायचं.
एक थांब, मी काय तुमच्यावर हा जीएम आहे साहेब. मी आता पत्रकार मित्र, आता मी एवढं समजून सांगितलंय, आम्हाला कळतंय. आज आमचा प्रवासी एक एक तास बसची वाट बघतोय रस्त्यावर, शॉर्टेज आहेत बसेस. आठ हजारच्या जागी साडेसातशेच आमच्या खिशात आहेत. आम्ही नाही बसेस देऊ शकत अर्थव्यवस्था, आर्थिक परिस्थिती म्हणून त्यांनी ए बजेट आणि सी बजेट एकत्र व्हावा, कॉर्पोरेट मदत होईल, या इथून गेले, तिथूनही निर्णय झाला नाही. त्यांनी अनेक जीएम साहेबांनी अनेक मार्ग शोधले, त्यांना ते मध्येच अडचणीत आहे. आणि म्हणून आम्ही अंतिम कायमस्वरूपी प्रश्न सुटावा, प्रवाशांना थांबता लागू नये, वेळेत जावं, बस यावं, बीएसटी याच्यापेक्षा लक्झरी बसेस उपलब्ध व्हाव्यात, हे माझं मत आहे. त्यामुळे आम्ही तसे प्रयत्न करू.
दादा, एक वेगळा प्रश्न आहे.
वेगळा
वक्फ सुधारणा बोर्ड जो बिल आलेला आहे.
ए कुठे बसलेले?
आता निर्णय आलाय कोर्टाचा म्हणून.
बोल ना, काय बोलायचं?
वक्फ सुधारणा बोर्ड जो शासनाने मंजूर केला विधेयक, त्याचा कोर्टामध्ये सुनावणी झाली आहे. कोर्टाने असं म्हटलं की सात दिवसात केंद्र सरकारने आपली बाजू मांडावी, तोपर्यंत कुठलेही बदल त्यामध्ये करू नयेत असे कोर्टाने आदेश दिले.
मग काय, कोर्टाचा आदेश केंद्र सरकार इम्प्लिमेंट करेल. आमचं बिल तर क्लिअर आहे, आम्ही काय कोणाची जमीन घेत नाही. एकदम वक्फ तुम्ही समजून घ्या. आम्ही जे काही जी वक्फची जमीन म्हणा, जे काही योजनाच आहे ते मुस्लिम बांधवांच्या गरीब लोकांचं संगोपन करण्यासाठी आहे. गरीब दारू फाईव्ह स्टार उघडण्यासाठी नाही. वक्फमध्ये एकाने जमीन घेऊन बँगलोरला फाईव्ह स्टार हॉटेल चालू आहे, त्यासाठी नाही आहे. आणि म्हणून सरकारने घेतला निर्णय की सर्वसामान्य मुस्लिम समाजाला त्याचा बेनिफिट व्हावा आणि त्याचा निर्णय अगदी भारतीय घटनेच्या नियमानुसार व्हावा आणि म्हणून घटनेत राहून वक्फचा निर्णय झालेला आहे. पटलं?
बाळासाहेबांचं A I मधलं भाषण गाजतंय कालच्या नाशिक.
हा
कालचं नाशिकमधलं भाषण
बाळासाहेबांचं A I मधलं भाषण
उद्धव उद्धव ठाकरेंच्या पक्षाची
उद्धव.
उद्धवजीने
काल एक सभा नाशिकमध्ये झाली. त्या सभेमध्ये बाळासाहेबांचा एक जुना ऑडिओ जो आहे तो पुन्हा एकदा
हो हो,
ए I.
लावण्यात आला आणि कुठेतरी ऊर्जा शिवसैनिकांमध्ये देण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरेंनी काल केलेला पाहायला मिळाला.
पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला होता.
एआयच्या माध्यमातून तो व्हिडिओ दाखवण्यात आला.
अरे असं करू दे ना, माणसं करू शकत नाही ते ह्यांनी सफिशियंट आहे का?
आजही बाळासाहेबांचं नाव वापरलं.
साहेब नाहीत आता. आवाज करून साहेबांची आयडिओलॉजी, साहेबांचे विचार उद्धवनी का इम्प्लिमेंट केले? एवढ्या वर्षात साहेबांचे विचार त्याला माहिती आहे, कॅसेट सगळ्या घरात आहेत, ऐक ना रात्रभर का नाही केले? लोकांपर्यंत जाणं, शिव सैनिकांना सांभाळणं, प्रेम देणं, हे साहेबांनी केलं ना. म्हणून संघटना मजबूत. मी एकोणचाळीस वर्ष होतो, जवळून पाहिलं, याला काही नाहीये. अहो साधं मुख्यमंत्री राज्याचं अडीच वर्ष नुकसान केलं ना त्यांनी, राज्य मागे गेलं दहा वर्ष. ते पवार साहेबांनी मेहरबानी बसवलं असं. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, उद्धव ठाकरेंनी काही केलं, uddhav thackeray वर येणार नाही. पुढच्या वेळेला विधानसभेत पाच आमदार नसतील, अशी उद्धवची परिस्थिती आहे. shivsena eknath shinde सुरू आहे आणि उद्धव ठाकरेची बंद अवस्थेत आहे.
ते असं म्हणतात की भाजपचं हिंदुत्व जे आहे ते नकली आहे, वारंवार सांगितलं.
तो सांगून काय होतो? काय सांगता? आम्ही केंद्रात सत्तेवर आहे, राज्यात सरकारवर आहे, पंतप्रधान आमचे आहे. आम्ही नकली असतो ते एकशे चाळीस कोटीपैकी मॅक्झिमम लोकांनी आमचे खासदार निवडून दिले असते का? नकली असतो तर त्याचं तुम्ही का प्रश्न विचारता? त्या लायकीचा नाही होते जे प्रश्न. विचार चांगले प्रश्न. मी कुठे मला बोला, मी येतो ना. उद्धवने विचारावे.
मी साहेबांचा सैनिक आहे. साहेब आजही माझे गुरु आहेत. तर उद्धव बिद्धव आपल्यासमोर टिकणार नाही हो.
दादा, एक वाद जो आहे तो समोर आता सुद्धा सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची जी समाधी आहे त्या समाधीच्या बाजूला वाघा कुत्र्याची जी समाधी आहे ती काढावी अशी छत्रपती संभाजी महाराज.
नो कॉमेंट्स, मी त्यावर भाष्य नाही करणार. महाराजांच्या कुठल्याही प्रश्नावर भाष्य नाही करणार.
प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरण दोन हजार तेवीस मध्ये झालं, चार आरोपी अटकेत आहेत. तर वैभव नाईकांचा असा आरोप आहे की जो शिरसाट नावाचा गुन्हेगार आहे त्यांना आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला स्वतःला वाचवण्यासाठी.
मला माहित काय हो प्रश्न आहे लोकांच्या हिताचा, कल्याणाचे. हा एखादी बीस कोण बीएसटी कोण चेसी बीएसटीला मदत करेल असे काय प्रश्न आहे? सोडा हो. तो वैभव नाईक आणि काय आहे, दहा वर्ष काय केलं? एक विधानसभेतलं भाषण दाखवावं, नाही तर एका अधिवेशनात आमच्या निलेश राणेची भाषणं दाखवा. हे निकामी माणसाचे विष मांडूच नका हो. ही वीज वीज सगळं फुकट फुकट जातं ते. हा, आणि वेळ जीएम साहेबांचा आणि माझाही.
तर दादा, बीएसटी जे आहे ते महापालिकेत विलनीन विलयन करा ही मागणी हा ना, पण तो प्रस्ताव जो आहे तो सभागृहात मंजूर झालेला आहे मुंबई महापालिकेचा, तो तरी केला जातो.
मग बोललो ए आणि सी बजेट. हा असू दे ना, आता काय तो अजून तो इम्प्लिमेंट झाला नाही. तुम्ही एकांतात या, तुम्हाला बजेटही समजवतो. मी बजेट हाऊसमध्ये मांडलेले आहेत. कॉर्पोरेशनची आजची आर्थिक परिस्थिती बघतो, बघा तुम्ही, आणि मग तुम्ही सांगा मला दोन बजेट किंवा दोघी संस्था एकत्र यावी का, मिलन व्हावी का? कळलं ना? मर्जर म्हणतात ते कशाचं होतं? काहीतरी पाहिजे ना, तिथे मर्ज झाल्यावर फायदा व्हायला पाहिजे.
बरोबर.
मग बघा अर्थव्यवस्था सांगा ना त्यांची. ते मेन असले डिपॉझिट पण आता खर्चाला येत आहे.
कामगार त्याकडे डोळा लावून आहेत की हे होईल हे होईल, पण होत नाही.
कामगारांचं सगळं होणार, कल्याण करणार आम्ही. कामगारांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. मी आज आलोय मुख्यमंत्र्यांकडून हे सगळी देणी तर त्वरित द्यायला लावू, पण बीएसटीचा कायमस्वरूपी सोर्स ऑफ इन्कम आम्ही समर्थ बीएसटी करण्याचा प्रयत्न आहे. बस.
ठीक. एक शेवटचा प्रश्न, नऊ शिवसैनिकांची
तू कोणाचं कोणाकडून घेतोस हे प्रश्न?
नाही
उद्धव ठाकरेकडून नाही ना?
मी माझे माझे लिहिलेले आहेत मी,
बोल ना, मग कशाला लागतं? मी मग एक कागद पण नाही घेतला एवढं बोलताना.
तुम्हाला सराव आहे वाचलं.
मग बोल ना, काय ते बोल.
नऊ शिवसैनिकांची हत्या झाल्याचा एक आरोप सातत्यानं होतोय. या संजय राऊतांना असं म्हटलं की नऊ शिवसैनिकांची हत्या झालेली आहे, त्याच्यात काय तथ्य आहे? आणि वेळ
कुठे झाली, कुठे झाली?
कोकणामध्ये झाली असा त्यांचा आरोप आहे की कोकणात चोवीस हत्या झाल्या, त्यातील नऊ शिवसैनिक होते असा आरोप मध्यंतरी
राऊतां.
नाही, मला प्लीज असं करा तर संजय राऊत सांगा, नाव सांगा, कोणाची हत्या कोणी केली?
राऊतांनी केला.
घाबरतो कशाला? एवढ्या जीवाला घाबरतो तर घराच्या बाहेर येऊन प्रेस का घेतो? आझाद मैदानला ये, क्रॉस मैदानला ये, आम्ही येऊ ना ऐकायला. आणि तुम्ही काय हो उद्धव आणि तो संजय, काय लोकांना काय देतात हो? कधी भीक देताना संजय राऊतला पाहिलं का, उद्धवला पाहिलं हो? का गरीबाला बा पाच रुपये दिले कधी? काय तुमच्या मध्ये कोरोना आला, कोणाच्या घरात पाठवलं का धान्य, जेवण खावण या शिवसेनेवाले एकाने कोणी? काय उगाच तुम्ही उगाच ते दुकान चालवता हो.
दादा, एक नेशनल मुद्दा है कि नेशनल हेराल्ड मामले में जांच एजेंसी ने चार्जशीट दाखिल की, जिसमें आरोपी
भाई साहब, कानूनी व्यवस्था या कोर्ट कचहरी का कोई क्वेश्चन को मैं आंसर नहीं देने वाला.
नहीं नहीं सर, उससे रिलेटेड नहीं है. उन्होंने आरोपी बनाया है सोनिया गांधी और राहुल गांधी को, लेकिन congress
मैं नहीं नहीं कोर्ट का मामला है.
नहीं नहीं सुनिए तो क्वेश्चन
नहीं, कुछ सुनने का नहीं मुझे. मुझे मालूम है पूरा केस, मुझे केस पूरा मालूम है.
सर, सवाल ये है कि congress विरोध कर रही है, कोर्ट बारे में नहीं पूछना, congress के बड़े नेता विरोध कर रहे हैं, बोल रहे हैं गलत जांच की गई, ये सवाल है
भाई साहब, सोनिया गांधी, रा, राहुल गांधी कौन से पार्टी में, नेता कौन है?
congress.
दोनों जन है. तो congress क्या करेगी? उनको बचाने की कोशिश करेगी ना. तो आसान का आंसर है वो भी. आप इतना ऐसा पूछ रहे हैं कि जब कुछ ऐसा होने वाला है देश में, आने का है बाबा कोणा.
दादा, हिंदी में जानना चाहिए क्या आज आप यहाँ पे आए थे आपने
देखो भाई साहब, एक देखिए, एक देखो, अपन गलत कर रहे, एक एक मिनट, गलत कर रहे. हमारा खाली कामगार का प्रश्न बीएसटी का था, ये क्वेश्चन आप लोग नहीं पूछना चाहिए. तो भी आप इतने अंदर आए, प्यार से क्वेश्चन पूछ रहे, मैं जवाब दिया, इनफ. हाँ, thank you very much, thank you. चहा वगैरे मागू का? नको?
हिंदीमध्ये थोडं ब्रीफ करा ना.
दादा, एक प्रश्न होता.
बेस्टचा विषय हिंदीमध्ये फक्त ब्रीफ करा. मराठी झाला.
सर, हिंदीमध्ये करून टाका ना बेस्ट, म्हणजे ते आपल्याला.
करून टाकू. आता हे आम्ही शब्द वापरला तर बोलले असते केस घ्यायला.
सर, आज आप यहाँ पे आए थे, क्या चर्चा हुई? कुछ मुद्दे आप साथ में लेके आए थे, इसके ऊपर.
देखिए, हमारी bjp की समर्थ बेस्ट कामगार सेना संगठना है, कामगारों की है और बेस्ट के बारे में, बेस्ट के कामगार है, उनके कई समस्या है. पगार के बारे में है, बसेस के बारे में भी है, रिटायर लोग की भी पेंशन के बारे में काफी काफी समस्या, चार पांच समस्या है, वो लेकर मैं माननीय हमारे जीएम साहब को मैं मिला और उसी वक्त हमारी इसी हॉल में चर्चा हुई. तो ये सब फाइनेंशियली प्रश्न है. बीएसटी के अभी साढ़े सात सौ बसेस तो चला रहे, आठ हजार बसेस की आवश्यकता है. तो उनको सरकार से, कॉरपोरेशन से बस खरीदने के लिए, बसें चलाने के लिए फाइनेंशियली उनको सपोर्ट चाहिए. और मैं देखा सब पूरा कारभार, बीएसटी की आर्थिक स्थिति देखा मैंने, तो मैं समझता हूँ बीएसटी जैसा बीएसटी इसके पहले थी, उनको बिजली सपोर्टिंग जो अपना एक डिपार्टमेंट था सप्लाई का, उससे प्रॉफिट जो आता था वो ट्रांसपोर्ट को खर्चा किया जाता था. अभी वो नहीं है कि प्राइवेटाइजेशन सप्लाई का होने के कारण. तो अभी हैंडीकैप बी एस टी हो गई, तो ये सब बसेस के लिए पैसा, सर्विस के लिए, सैलरी के लिए पैसे की आवश्यकता है. इसके लिए हमें राज्य सरकार के पास महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस और फाइनेंस मिनिस्टर ajit pawar इनको मिलने वाले हैं. और बी एस टी जो अभी कमजोर हो गई है आर्थिक व्यवहार से, उसको मजबूत करने के लिए और हमारी समस्या बी एस टी को दूर करने के लिए हम रिक्वेस्ट करेंगे. मैं समझता हूँ कि सरकार भाजपा और तीन पार्टी का जो सरकार है वो हमारा प्रॉब्लम, बी एस टी का प्रॉब्लम, बी एस टी के कामगारों का प्रश्न जरूर हल करेंगे. मैं विश्वास रखता हूँ जल्दी विद इन टेन डेज में हम जाके मिलने वाले हैं.
Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.